यार कमल उतरले खोलत सांगितलं बटन कुठे आहे माहितच नाही.
करता मोठा.
ते मामा आहेत, रस्ता करून दिला मामा मामाला. हा बाकी
नाटक करतात, नाटक इथं पॉकेट बसले. पाहिले का?
एक मराठा, एक मराठा.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचं?
बंबई बंबई.
स्पीकरवाले सगळ्या गाड्यांना स्पीकर लावून द्या. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती जय जिजाऊ.
गाडी घेऊन समोर या, अरे समोर या, गाडी घेऊन, गाडी घेऊन समोर या, पुतळ्याजवळ हा गाडी.
लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की. आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? अरे आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? मीडियाच्या गाडीचे चालक, मीडियाच्या गाडीचे चालक, मीडियाच्या गाडीचे चालक कृपया गाडीवर जायचंय. मीडियाच्या गाडीचे चालक कृपया गाडी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. आता कुठं जायचं? लढेंगे जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. सर्व शिवभक्तांना, मराठा सेवकांना विनंती आहे, एकमेकांना त्रास होत नाही, होणार नाही अशा पद्धतीनं सगळ्यांनी सांभाळून चालायचं आहे. दादांनी दिलेल्या सूचना आपण सर्वांनी तंतोतंत अंमलात आणायचं आहे. संयम, शांतता आणि शिस्त या त्रिसूत्रीचं आपल्याला पालन करायचंय. मोठ्या बॅटरीवाले गाडीचं काम करणारे, इलेक्ट्रिक गाडीचं काम करणारे कृपया.